फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण चेहऱ्यावरती जे pimples येतात किंवा आपण त्याला मोड्या देखील म्हणतो, तर pimples चे आपण जेव्हा pimples ते फोडतो तेव्हा त्याचे डाग देखील पडतात. तर हे pimples किंवा pimples चे जे डाग येतात चेहऱ्यावरती, तर ते कायमचे घालवण्यासाठी आपण एक छान घरगुती उपाय पाहणार आहोत. तर चेहऱ्यावरती pimples चे डाग येण्याची पण भरपूर कारणे आहेत. तर ते तेलकट स्किनमुळे देखील होते किंवा आपण बरेच जण बाहेर जातात, फिरतात, तर धुळीमुळे देखील pimples खूप जास्त प्रमाणात चेहऱ्यावरती येतात किंवा बऱ्याच जणांची स्किन जी असते ती फार सेन्सिटिव्ह असते, तर बऱ्याच जणांना उन्हाचा देखील त्रास असतो, तर त्यामुळे देखील pimples येतात. तर अशी भरपूर कारणे आहेत. तर यासाठीच आपण आज एक घरगुती उपाय पाहणार आहोत. तर या उपायासाठी मी इथे एक छोटा बाउल घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यात एक चमचा मध ॲड केलेला आहे. मधाचे आपल्या स्किनसाठी भरपूर फायदे आहेत. मध जे आहे ते pimples कमी करण्यासाठी फार जास्त उपयोगी पडणार आहे. तसेच मध जो आहे तो चेहऱ्यावरती शाईन, चमक आणण्यासाठी देखील उपयोगी पडणार आहे खूप. तर आता दुसरं जी मी यात गोष्ट घालणार आहे ती आहे थोडीशी हळद. तर छोटा चमचा मी इथं वापरलेला आहे, त्या चमच्याने मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर हळद देखील टॅनिंग दूर करण्यासाठी खूप जास्त फायदा करणार आहे, उपयोगी पडणार आहे. तर तुम्हाला देखील pimples असतील चेहऱ्यावरती तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा. आणि आपले असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी तिसऱ्यांदा यात जी गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel देखील मी थोड्याच प्रमाणात इथे यूज केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ॲलोवेरा जेल देखील आपले pimples च्यासाठी खूप उपयोगी पडते, pimples कमी करण्यासाठी, तसेच pimples चे जे डाग आहेत ते देखील घालवण्यासाठी ॲलोवेरा जेल फार उपयोगी पडते. तुम्ही ॲलोवेरा जेल फक्त ॲलोवेरा जेल देखील चेहऱ्याला रोज रात्री लावून झोपू शकता, त्याने देखील खूप छान फरक पडतो चेहऱ्यावरती. तर लास्टला मी यात एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड केलेली आहे. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल वापरायची तर नका वापरू. पण व्हिटॅमिन ईचे देखील चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदे आहेत. आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर देण्याचे, चमक आणण्याचे काम व्हिटॅमिन ईची कॅप्सूल करणार आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्की यूज करा.
तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही कंटिन्यू एक आठवडा तरी यूज करा. तर हे दिवसातून तुम्ही कधीही दहा ते पंधरा मिनटं चेहऱ्याला लावून ठेवा आणि ते दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्ही चेहरा जो आहे तो थंड पाण्याने वॉश करून घ्या आणि त्यानंतर चेहऱ्याला जरा मॉइश्चरायझर लावून ठेवा. तर कंटिन्यू आठवडाभर हा नक्की उपाय करून पहा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटून जाईल. Thank you.